दोन हजार सात नंतर T twenty world cup waste इंडिजमध्ये आलेला होता, त्यामुळे क्रिकेटचं महोत्सवाचं वातावरण होतं. त्यामुळे दोन हजार दहाच्या वर्ल्ड कपची मला जी आठवण आहे ती सेमीफायनल मॅचची आहे. सेंट लुशियाला पाकिस्तान विरुद्ध ऑस्ट्रेलिया सामना चालू होता. पाकिस्ताननी चांगला स्कोअर, भरभक्कम स्कोअर उभारलेला होता, एकशे नव्वदपेक्षा जास्त. ऑस्ट्रेलियन संघाचे पाच प्रमुख फलंदाज हे त्यांनी आऊट काढलेले होते. बारा साडेबारा ओव्हर झालेल्या होत्या. ऑस्ट्रेलियन संघ संपूर्णपणे अडखळत होता आणि मला आठवतंय त्यावेळेला कॅमरून व्हाईट आणि मायकेल हसीची जोडी मैदानात जमली. मला आठवतंय, तुम्ही पतंग उडवला असेल लहानपणी, ज्या दिशेला वारं वाहत असतं त्या दिशेला पतंग सोडायचा असतो, म्हणजे तो आपोआप वाहतो. मी उदाहरण अशा करता देतोय, सेंट लुशियाच्या मैदानावरती त्यावेळेला असं काही वारं होतं जे मायकल हसी आणि कॅमरून व्हाईटनी जोखलं आणि त्याच्यानंतर लॉफ्टेड शॉट्स फक्त त्या वाऱ्याच्या झोतामध्ये मारले आणि ते वाऱ्याचा झोत असा होता की मारलेला बॉल वारा घेऊन जात होता. जी सिक्सर पहिल्या रांगेमध्ये पडायला पाहिजे ती दहा रांगा आत पडत होती आणि पाकिस्तानच्या हातातनं तो सामना बघता बघता निसटला. कारण तुम्ही स्कोअर कार्डवरती जर का नजर टाकली तर कळतं हसी आणि कॅमरून व्हाईटने काय केलं. मला वाटतं हसीनी तीस बॉलमध्ये चोवीस बॉलमध्ये साठ धावा केल्या होत्या, पाच सिक्सर मारल्या होत्या. अजब सामना बघायला मिळालेला होता. पाकिस्तानच्या हातातनं सामना रेतीसारखा निसटून गेलेला होता. अंतिम सामन्यात मात्र इंग्लंड संघाने ऑस्ट्रेलिया संघाला पराभूत करून विजेतेपद पटकावलेलं होतं.